मी सुनील मोहिते, वांग मराठवाडी धरणग्रस्त कृती समिती अध्यक्ष. आमची मेधा पाटकर यांच्या नेतृत्वाखाली संघटना आहे. आज आमची वांग मध्यम प्रकल्प कांचन मेंढ घोटील येथील प्रकल्पग्रस्तांच्या अडीअडचणीबाबत पुनर्वसनासंदर्भात अनेक दिवसापासून प्रलंबित असलेल्या प्रश्नासंदर्भात माननीय जिल्हाधिकारी संतोष पाटील आणि इतर अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आज आणि आमच्या संघटनेच्या मार्गदर्शक सुनीती सूर्य यांच्या नेतृत्वाखाली आज चांगल्यापैकी बैठक झाली. त्या बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांनी जे काही प्रश्न असतील ते आपण हळूहळू मार्गी लावू. गेले अठ्ठावीस वर्ष झाले तुमच्या धरणाला पुनर्वसनात अनेक अडचणी येते, त्या बऱ्यापैकी आपण सोडवण्याचा प्रयत्न करू आणि लागली तर आणि पुढे दोन महिन्यात आपण बैठक घेऊन सगळं प्रश्न मार्गी लावू, अशी सकारात्मक चर्चा आजच्या बैठकीत झाली.
वांग मराठवाडी धरणग्रस्त कृती समितीच्या वतीने आम्ही आज सगळे कलेक्टर साहेबांना भेटलो. अप्पर जिल्हाधिकारी आणि सगळे अधिकारी ह्या सगळ्यांच्या उपस्थितीत आणि खास स्वतः कलेक्टर साहेब सुद्धा मीटिंगमध्ये सहभागी झाले आणि अतिशय आश्वासक अशी चर्चा आज झालेली आहे. खरं म्हणजे वांग मराठवाडी धरणग्रस्तांनी एक ऐतिहासिक लढा दिला आणि ऐतिहासिक निर्णय मिळवला की त्यांना विस्थापित व्हावं लागलं नाही, जलाशयाच्या वर सरकून पुनर्वसन मिळवलं. ही एक फार मोठी घटना होती आणि आताही बरेच प्रश्न मार्गी लागलेले आहेत, पण काही प्रश्न अतिशय गंभीर आणि ते मार्गी लागणं आवश्यक आहे म्हणून आम्ही आज ही मीटिंग मागितली होती आणि खूप चांगला सकारात्मक प्रतिसाद मिळाला, ह्याच्याबद्दल आम्हाला आनंद वाटतो. मुख्यतः ह्या जे आता प्रश्न राहिलेले आहेत ते एकतर गावठाणातल्या काही नागरी सुविधांबद्दलचे आहेत, पण त्याहीपेक्षा गंभीर आहेत ते जमिनी ज्या मिळालेल्या आहेत अंशतः किंवा पूर्णतः त्या काही खराब असणं, त्यामुळे कसता न येणं किंवा अडथळा केसेस असणं आणि त्यामुळे पुनर्वसन मिळून सुद्धा निर्वाह साधन उपलब्ध नसणं हे खूप गंभीर मुद्दे आहेत. त्याचप्रमाणे मेंढ गावच्या पुनर्वसनाचा विशेषतः जे प्लॉट्स काही लोकांना मिळणं बाकी आहेत त्यांना ते घर प्लॉट मिळणं, ह्या सगळ्या संदर्भातली चर्चा झाली. चर्चा अतिशय सकारात्मक झाली. आम्ही ठोस आश्वासनं घेतल्याशिवाय कधीच उठत नाही, त्याप्रमाणे आम्ही समयबद्ध असा अशी पुढची प्रक्रिया मागितलेली आहे आणि त्यानुसार एक होईल असा आम्हाला विश्वास अशासाठी वाटतो आहे की आज सगळ्याच अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद दिला आहे आणि खास करून माननीय जिल्हाधिकारी यांचे विशेष आभार मानले पाहिजे, कारण अतिशय ते अत्यंत माहितगार तर आहेतच आणि त्यांनी प्रकल्पग्रस्तांची बाजू आणि स्थिती समजून घेऊन अत्यंत संवेदनशील त्यांनी प्रतिसाद दिला, याच्यासाठी आम्ही त्यांचे विशेष आभारी आहोत.